नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विमानतळावर या ठिकाणी भरती आहे त्याची जाहिरात पाहणार आहोत सविस्तररित्या. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, दहावी पासवर देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी पगार पाहिला तर बघा, पगारसुद्धा या ठिकाणी महामूर आपल्याला पाहायला मिळतो. बघा, बावीस हजार ते पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचा पगार या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. बघा आता कशा पद्धतीने संपूर्ण जाहिरातीची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. भरपूर असे तरुण असतात की त्यांची त्या ठिकाणी इच्छा असते की विमानतळावर मी देखील नोकरीला त्या ठिकाणी असावं म्हणून, तर त्याची संधी या ठिकाणी चालून आलेली आहे. जाहिरातीची सविस्तररित्या संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, सविस्तररित्या संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जर आपण या ठिकाणी पाहिलं, नोकरीचं लोकेशन असणार आहे तुमचं मुंबई. मुंबईच्या विमानतळावर मित्रांनो तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी असणार आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. संपूर्ण जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, Recruitment exercise at Mumbai International Airport. बघा मी तुम्हाला सांगितलेलं इंटर मुंबईला त्या ठिकाणी तुमची नोकरी असणार आहेत. पोझिशन जर आपण या ठिकाणी पाहिलं म्हणजेच पदं आणि त्यानुसार वॅकेन्सीज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर terminal manager passenger, deputy terminal manager passenger यासाठी नऊ पदे, टर्मिनल मॅनेजरसाठी दोन पदे, ड्युटी मॅनेजर पॅसेंजरसाठी एकोणावीस पदे आहेत, ड्युटी ऑफिसर पॅसेंजरसाठी बेचाळीस पदे, ज्युनियर ऑफिसर कस्टमर सर्व्हिस पंचेचाळीस पदे, रॅम्प मॅनेजरसाठी दोन पदे असणार आहेत. त्यानंतर ड्युटी रॅम्प मॅनेजरसाठी सहा पदे, ड्युटी मॅनेजर रॅम्पसाठी चाळीस पदे, ज्युनियर ऑफिसर टेक्निकलसाठी एक्क्याण्णव पदे, टर्मिनल मॅनेजर कार्गोसाठी एक जागा असणार आहे, टर्मिनल मॅनेजर कार्गोसाठी तीन जागा आहेत डेप्युटी टर्मिनल मॅनेजर कार्गोसाठी. नंतर जर आपण पाहिलं तर बघा, ड्युटी मॅनेजर कार्गोसाठी अकरा जागा, ड्युटी ऑफिसर कार्गोसाठी एकोणावीस जागा, नंतर ज्युनियर ऑफिसर कार्गोसाठी छप्पन्न जागा. त्यानंतर पुढे बघा, पुढे आपल्याला पाहायला मिळते पॅरामेडिकल कम कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी तीन जागा. अशा पद्धतीने या जागा असणार आहेत. यांचे जे काही इंटरव्ह्यू आहे ते इंटरव्ह्यूचं डेट जो आहे ते अशा पद्धतीने बारा आणि तेरा जुलैला या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार आहेत. सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत हे हे जे काही पदं मी तुम्हाला सांगितले ती या पदांचे इंटरव्ह्यू या ठिकाणी होणार आहेत. लोकेशन काय असणार आहे तर बघा, G S D complex near Sahar police station, C S M I, Chhatrapati Shivaji Maharaj International Airport, terminal number दोन, गेट नंबर पाच, सहर, अंधेरी ईस्ट, मुंबई चार शून्य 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 नऊ नऊ या पत्त्यावर तुम्हाला जायचं आहे आणि तुमचा इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे. पुढचं जर आपण पाहिलं तर बघा, पुढे सोळाव्या नंबरचं पद आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी चारशे सहा जागा आहेत. त्यानंतर पुढे आहे utility utility agent cum ramp driver यासाठी दोनशे त्रेसष्ट जागा आहेत. पुढे हँडीमॅन मेल यासाठी आहे दोन हजार दोनशे सोळा, सर्वात जास्त जागा हँडीमॅन मेलसाठी जागा आहेत. नंतर आहे युटिलिटी एजंट्स मेल यासाठी बावीस जागा आहेत. अशा पद्धतीने इंटरव्ह्यू आपल्याला पाहायला मिळतात.
आता रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह आणि utility agent cum ramp driver यासाठी इंटरव्ह्यू असणार आहे चौदा आणि पंधरा जुलैला सकाळी साडेनऊ ते साडेबारा वाजेच्या दरम्यान. ॲड्रेस काय असणार आहे तोच आहे G S D complex, Andheri east, Mumbai या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला. त्यानंतर पुढे आहे अठरा आणि एकोणवीस नंबरचं पद बघा, हँडीमॅन मेल आणि युटिलिटी एजंट्स मेल यासाठी बघा जर आपण पाहिलं तर सोळा जुलैला इंटरव्ह्यू असणार आहेत सकाळी साडेनऊ ते साडेबारा वाजेच्या दरम्यानमध्ये. ॲड्रेस तोच आहे तुम्हाला G S D complex near Sahar police station, C S Chhatrapati Shivaji Maharaj international airport, terminal number दोन, गेट नंबर पाच, सहर, अंधेरी ईस्ट, मुंबई या ठिकाणी जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचे आहेत. इंटरव्ह्यूच्या डेट्स व्यवस्थितरित्या लक्षात असू द्या. विमानतळावर नोकरीची संधी तुम्हाला आहेत. आता पेमेंट जर आपण पाहिलं तर बघा पेमेंटसुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे. आता ह्या ठिकाणी फिक्स्ड टर्म तुमचा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, तीन वर्षांचा कॉन्ट्रॅक्ट आहे. तीन वर्ष तरी तुम्हाला नोकरी या ठिकाणी असणारच आहे. काम चांगलं असेल तर तुमचा कॉन्ट्रॅक्ट देखील त्या ठिकाणी रिन्यू केला जाणार आहे. ठीक आहे, काम जर चांगलं असेल तर कॉन्ट्रॅक्ट देखील रिन्यू केला जाणार आहे. तर अशा पद्धतीची नोकरी आहे, तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्टवर नोकरी करण्याची संधी असणार आहे. आता जर आपण या ठिकाणी पाहिले तर शैक्षणिक पात्रता काय, ग्रॅज्युएट या ठिकाणी ग्रॅज्युएट असायला पाहिजेत, वीस वर्ष, पंधरा वर्ष, बारा वर्ष असा एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे. ही जी काही पदं आहेत, आता ही संपूर्ण जी काही जाहिरात आहे सांगायला गेलं तर खूप व्हिडिओ या ठिकाणी लांब होऊ शकतो. फक्त एक स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळते, त्या ठिकाणी व्हिडिओ थांबून तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा असेल ती शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता. एक महत्त्वाची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे, जी सर्वच विद्यार्थ्यांपासे पशी ते असते, त्या शैक्षणिक पात्रताची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. सर्वच विद्यार्थ्यांजवळ ती असते, तर ती शैक्षणिक पात्रता कुठली ती आपण या ठिकाणी पाहूया. बघा टेन्थ असेल, ट्वेल्थ असेल, सर्वच विद्यार्थ्यांपाशी जवळपास ते असतं शैक्षणिक पात्रता, त्यामुळे ती शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. बघा utility agent cum ramp driver S S C दहावी पास असायला पाहिजेत आणि एच एम व्ही म्हणजेच हेवी मेट मोटर व्हेकल लायसन्स तुम्हाला तुमच्याजवळ असायला पाहिजेत ज्यावेळेस तुमचा टेस्ट त्या ठिकाणी घेतला जाईल त्यावेळेस. या ठिकाणी तुम्हाला बघा पेमेंट काय असेल तर चोवीस हजार नऊशे रुपये पेमेंट या ठिकाणी तुम्हाला बघा चोवीस हजार नऊशे साठ रुपये पेमेंट असणार आहे. जनरलसाठी अठ्ठावीस वर्ष वयाची अट आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष सूट, एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट असणार आहे. त्यानंतर पुढचं बघ पद बघा हँडीमॅन मेल, यासाठी सर्वात जास्त पद आहेत. दहावी पास तुम्ही असायला पाहिजेत. त्याचबरोबर तुम्ही इंग्लिश लँग्वेज तुम्हाला समजायला पाहिजे, वाचता आली पाहिजे. त्यासोबतच जी काही लोकल लँग्वेज आहे ती देखील तुम्हाला आली पाहिजे असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. बावीस हजार पाचशे तीस रुपये प्रत्येक महिन्याला मानधन तुम्हाला म्हणजेच पगार असणार आहे. बावीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला मानधन असणार, फक्त दहावी पास तुम्ही असायला पाहिजेत. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्यानंतर पुढचं पद आहे युटिलिटी एजंटसाठी देखील दहावी पास शैक्षणिक पात्रता आहे. बावीस हजार पाचशे तीस रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. अठ्ठावीस वर्ष वयाच्या जनरलसाठी असणार आहे. ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि एस एस टीसाठी पाच वर्षाची सूट असणार आहे. सिलेक्शनची प्रोसेस काय तर डायरेक्ट तुमची मुलाखत त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता बघा कधी तुमची मुलाखत असेल तर मुलाखतीच्या ता तारखा तुम्हाला सांगितलेल्या आहेत.
सोळा तारखेला त्या ठिकाणी तुमच्या मुलाखती ज्या आहेत त्या होणार आहेत हँडीमॅन मेलसाठी आणि शेवटचं जे काही पद होतं त्यासाठी देखील. आता बघा, ह्यासाठी तुम्हाला जा जायच्या अगोदर पाचशे रुपयांचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला या ठिकाणी भरावा लागत असतो. एक्स सर्व्हिसमॅन म्हणजेच माजी सैनिक एस सी एस टी प्रवर्गासाठी कुठल्याही डिमांड ड्राफ्टची आवश्यकता नाही आहे, परंतु इतर जे काही उमेदवार आहेत त्यांना डी डी काढावा लागेल. बँकेत जायचं आहे आणि बँकेत जाऊन तो जो काही डी डी आहे तो A I airport services limited या नावाने काढायचा आहे. पाचशे रुपयांचा तो डी डी त्या ठिकाणी असणार आहे. तो डी डी त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि त्या डी डीच्या मागे तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर देखील तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण अर्ज तुम्हाला करायचा आहे. संपूर्ण मुलाखत त्या ठिकाणी असणार आहे. मुलाखतीच्या तारखा सांगितलेल्या आहेत. विमानतळावर नोकरीची संधी आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.